तर जठराग्नी
बाळ,
पूर्ण ज्ञानाची प्राप्ती. म्हणजे या तुझ्या हातात काय सामावलं?
बाळ, मी तुला जन्म दिलाय. या हातात तुझ्याबद्दल माया आहे.
ती आई आहे, बाबा दुसरे आहे.
सर्व ज्ञान वरदान तुला प्राप्त झाले.
म्हणजे मला जन्म देण्याचं कार्य आपण केलं.
मी तुझी आई.
मग सांग.
माझं नाव रुक्मिणी.
काय?
हे अवतीभोवती तुला काय दिसतंय?
देवी, देवी.
आणि बाळ, हे अवतीभोवती जे जलाशय दिसतंय आणि या जलाशयात जी स्थित आहे ती द्वारका आणि या द्वारकेत तुझी उत्पत्ती झाली बाळ.
आणि मला जन्म देण्याचं कार्य तू केलं.
पण बाळ, जर का या मातेचा तुला कोणी अपमान केला, काय करशील सांग?
ते का?
हा कुणाला तरी जाऊन ठार मारील, त्याला अडव.
आवेशानं उचललेलं पाऊल मागं का घेतलं?
बाळ, कुणाचा अपमान झालाय नुसतं ऐकलं आणि आवेशात.
येता, येता.
हा, हा.
पण बाळ, कुणी अपमान केला त्याचं नाव नाही सांगितलं मी.
होय, हे मात्र विसरलो.
हो.
मग सांग माते, तुझा अपमान कुणी केला?
माझा अपमान करणारी व्यक्ती इथंच आहे. अरे, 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 थांब, थांब. या बिचाऱ्याला का मारतोय?
अरे, माझंच केलं ते. तू सरळ सरळ बोट माझ्याजवळ दाखवलं.
अरे, अरे, बोलता बोलता अरे, बोलता बोलता बोट इकडे गेले.
काय केलं म्हणून सांगते? इकडे राहतो, मी इकडे मागे राहतो.
पण तू इकडे कुठं का नाचत राहतोय?
मला जागा मिळेल तिथे थांबतो.
बाळ, हा तुझा मानस बंधू, हा तुझा मानस बंधू
याने केला नाही.
भाऊराया.
नारद. घे, गळा भेट घे.
हा माझा भाऊ.
हो.
हा माझा भाऊ.
भाऊराया दिसतोय असा.
तुला अजून भेटायचंय?
नको, नको, नको. आई, एवढी भेट पुरे झाली.
पुरे, बाळ.
पुरे, पुरे.
रसिक प्रेक्षकजन, नामदेव सावंत यांनी माझ्या कलागुणाचा गौरव केला आहे. याचा स्वीकार सर्वांच्या आशीर्वादाने.
रसिक प्रेक्षक, त्याचप्रमाणे आमचे भटजी काका सुरेश भागवत यांनी माझ्या लक्षात दिला हे बहुमोल 100 रुपयाचं पारितोषिक दिलंय. त्याचप्रमाणे आमचे मित्र बाबन गावडे यांनी सुद्धा बहुमोल असं पारितोषिक दिलंय. तुम्हाला सर्वांना नमस्कार करून स्वीकार करतो.
तसंच बाबन गावडे, बाबन गावडे यांनी माझ्या कलागुणाचा गौरव केला. हे 100 रुपयाचं पारितोषिक आहे.